मुलांनो, शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये प्रश्न क्रमांक 52वा पहा काय आलेला आहे. 5 जानेवारीला मंगळवार आहे, तर त्या महिन्यात कोणता वार 5 वेळा येणार नाही? आणि पर्याय पण दिलेले आहेत. पर्याय 1 शुक्रवार, पर्याय 2 शनिवार, पर्याय 3 रविवार आणि पर्याय 4 सोमवार. चला बरं, मग आता हे गणित तुम्ही कसं सोडवणार? सोडवून दाखवा.
4, 3, 2, 1, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31.
आता बघा बरं, काय उत्तर येईल संकेत?
चौथा पर्याय सोमवार.
चौथा पर्याय म्हणजे कोणते कोणते वार 5 वेळेस आलेले आहेत?
सोमवार. शुक्रवार, शनिवार, रविवार.
हां, मग याच्यामध्ये जो पर्याय दिलेला आहे तो कोणता पर्याय येईल मग आपल्याला?
चौथा.
पर्याय क्रमांक 4.
4.